नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तर तुम्हाला मी सांगतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपल्या लाडक्या देव द्वादशी हिंदकेसरी बकासूरबद्दल अपडेट असणार आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे, बकासुर आता भरपूर दिवस झाले मैदानात पळताना दिसत नाही. मागे काझड मैदानामध्ये पळताना दिसणार होता एकोणीस तारखेला, ते नियोजन कॅन्सल झालं. त्यानंतर आपला बकासुर आपल्याला उद्या सातेवाडी मैदानामध्ये पळताना दिसणार होता, ते देखील नियोजन कॅन्सल झालेलं आहे. याचं नक्की कारण काय, सर्व कारण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच काय झालं, बकासूरला का आरामावर इतकं ठेवलेलं आहे हेच सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या बकासूरची देव देवाची भरपूर दिवस झाली हार होत होती. सहा मैदानामध्ये माझ्या माहितीनुसार सहा की सात मैदानामध्ये आपल्या बकासूरची हार झाली होती. त्यामध्ये एक गुलाल देखील झाला होता मधील बकासूर आणि घरचा साज म्हणजेच पाखऱ्या पळाला होता बकासूर सोबत. तर तिथे दुसऱ्याचा मैदान होता, तेव्हा बकासूरची तिथे गुलाल झाला होता, बकासूरने गुलाल घेतला होता. त्यानंतर पुन्हा एकदा बकासूरची हार झाली होती लाडूसोबत. तर भावांनो, अशीच हार बकासूरची होत होती. त्यामुळे मोहिल शेठ झाले, वैभव शेठ सालुंके झाले आणि नियोजनचा बादशाह मामा झाला, यांनी डिसिजन घेतलेला की बकासूरला आरामावर ठेवतील. त्यानंतर भावांनो एकोणीस तारखेला काझड मैदानामध्ये आपल्याला बकासुर पळताना दिसणार होता आणि या पळण्याचे नि नक्कीच नियोजन देखील झालं होतं तिथं बकासूरचा. आणि भावांनो नक्कीच झालं काय, तर भावांनो तिथे त्यांचं जे चुलते असतील ते ऑफ झाले होते, त्यामुळे बकासूरचा एकोणीसचा नियोजन कॅन्सल केला होता. तर नक्कीच बकासुर आपल्याला तिथे पळताना दिसला नाही आणि बकासुर आपल्याला आता मौजे सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार होता. आणि भावांनो तिथे देखील पळताना आता दिसणार नाही, कारण भावांनो आता चुलते वारले, त्यामुळे आपला बकासुर आता सध्या आरामावर असणार आहे. त्यामुळे बकासुर आता आपल्याला डायरेक्ट कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल याचे अपडेट देखील आपण देऊया. तर भावांनो अजून बकासूरला आपला खूप मोठा गॅप असणार आहे. आजची तारीख तेवीस, अजून सहा दिवसाचा गॅप बकासूरला भेटणार आहे. आणि आपला बकासुर आपल्याला तीस तारखेला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मौजे मौजे काय अजून आपल्याला माहिती नाही, परंतु विना प्रवेश फीचं मैदान आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर या मैदानामध्ये आपला बकासुर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. पायरा टॉपचा असणार आहे इथं, कारण बऱ्याच इथं गाड्या आपल्याला पळताना दिसणार आहेत आणि बकासूरला सध्या आरामावर ठेवलेला आहे. बकासुर काय आपल्याला उद्या पळताना दिसणार नाही. आणि भावांनो नक्कीच बकासुर सध्या आराम करत आहे आणि नक्कीच आपण व्हिडिओ देखील बाका बघली बकासूरची ग्रुपवर व्हिडिओ देखील आलती बकासूरची, ते देखील आलते आणि ग्रुपला अजून सांगलं देखील होतं की बकासुर पळणार नाही, परंतु आपण थोडा बाहेर होतो त्यामुळे काही व्हिडिओ टाकली नाही. आत्ता व्हिडिओ टाकलेले आहे. तर नक्कीच भावांनो बकासूरला शुभेच्छा देऊया आत्तापासूनच. तीस तारखेच्या मैदानामध्ये नक्कीच बकासुर गुलाल करेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद भावांनो.